महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
पैसे मागण्यासाठी गेल्यानंतर काय बोलतोय, काय बोलते उपटायचे, बोलते उपटा 800-900 लोकांचे पैसे बोलते माझ्या अकाउंटलाच आहेत.
हां.
असेल दम तर बोलते या माझ्या गावात मला हात लावा, माझे झाटे उपटा बोलते, त्यातून सगळ्यांचे पैसे बोलते. मग आज त्यांनी त्याची सगळी माणसं बोलावलीत ना, मग त्यांना सांगितलं की आम्ही आहोत सगळी इथं, सगळी आखीच्या आखी सगळी उरणकर जमलीत.
अमन, तुझे पैसे किती आहेत?
21 लाख.
1 रुपये. तुझे?
3 लाख.
किती लोन आहे?
माझे नावावर 3.5 लाख रुपये.
साडे
बहुतेक 35 ते 30 जण आहेत आपल्या वस्तीत.
उरण शहरातील अमर ग्लोबल मोबाईल शॉप येथील व्यावसायिकांनी ऑनलाईन मोबाईल खरेदी व बँकमधील लोन प्रकरणातून अनेक ग्राहकांना लाखोचा गंडा घातल्याचा प्रकार समोर आला आहे. या संदर्भात काही पीडित फसवणूक धारकांनी उरण पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल केला असल्याची माहिती अजय शिवकर व देवेंद्र कोळी या पीडितांनी दिली आहे. या प्रकरणात फसवणूक झालेले अजय शिवकर, देवेंद्र कोळी कशा प्रकारे फसवणूक झाली याची माहिती सांगितली आहे. अमर केंद्रे याने ग्राहकांशी चांगले संबंध ठेवले होते. याचा फायदा घेऊन गोड बोलून आलेल्या ग्राहकाला बँक लोन मोबाईल खरेदीसाठी लोन उपलब्ध करून देत असत. अजय शिवकर यांना घरगुती खर्चासाठी 20,000ची गरज होती. याची माहिती अमर केंद्रे याला मिळताच अमर केंद्रे हा अजय शिवकरला भेटून म्हणाला की मी लोन काढून देतो. ओळखीचा असल्याने अजयने स्वतःचे डॉक्युमेंट्स दिले. यानंतर सिस्टीम चालत नाही असे अमर केंद्रे बोलून अजयचा मोबाईल त्याच्या जवळ ठेवला. काही वेळाने त्याने 1.5 लाखाचा लोन काढला. 1.5 लाख मधले 20,000 अजय शिवकरला देऊन हप्ता मी भरतो बोलून 1,30,000 अमर केंद्रेकडे घेतले. पुढच्या महिन्यात हप्ता न भरल्याने अजयच्या अकाउंटमधील पैसे हप्त्याच्या रूपात कट झाले. यानंतर अजय शिवकरच्या लक्षात आले की एक लोन नाही तर 4 लोन अजयच्या नावाने काढले आहेत. त्यात 1.5 लाखाचा कॅश टर्म लोन, 1.5 लाखाचा मोबाईल, एक 50,000चा मोबाईल, एक 60,000चा लॅपटॉप अशी 5 ते 5.5 लाखाची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे. अशा प्रकारे 300 ते 400 नागरिकांना फसवले असल्याची शक्यता अजय शिवकर व इतर फसवणूक झालेल्या नागरिकांनी व्यक्त केली आहे. अशा प्रकारे उरण तालुक्यातील नागरिकांना करोडो गंडा लावून अमर केंद्रे हा दुकान बंद करून राहत्या घरातून फरार असल्याची माहिती मिळत आहे. तसेच अमर केंद्रे हा द्रोणागिरी नोडमधील भाड्याने राहत असलेल्या फ्लॅटमधील सामान नातेवाईकाच्या साहाय्याने शिफ्ट करत होता. याची माहिती फसवणूक झालेल्या नागरिकांना समजताच नागरिकांनी फ्लॅटमधील सामान शिफ्ट होऊ दिले नाही व पोलिसांना बोलावले.
300-400 माणसं.
आपल्या वस्तीतले पण बहुतेक 35 ते 30 जण आहेत आपल्या वस्तीत.
आणि माझ्याकडे अनलिस्टेड असा एक माणूस आहे का त्याचे 20 लाख रुपये आहेत.
20 लाख रुपये.
पैसे मागण्यासाठी गेल्यानंतर काय बोलतोय, काय बोलते उपटायचे, बोलते उपटा 800-900 लोकांचे पैसे बोलते माझ्या अकाउंटलाच आहेत. असेल दम तर बोलते या माझ्या गावात मला हात लावा, माझे झाटे उपटा बोलते, त्यातून सगळ्यांचे पैसे बोलते. मग आज त्यांनी त्याची सगळी माणसं बोलावलीत ना, मग त्यांना सांगितलं की आम्ही आहोत सगळी इथं, सगळी आखीच्या आखी सगळी उरणकर जमलीत. तब्बल 800-900 जण इथं आहेत सगळी, आणि अजून सगळी येतील. आम्ही याला इथून हलून देणार नाहीत जोपर्यंत आमचे पैसे आम्हाला भेटत नाहीत.
एवढी मोठी फसवणूक केली आज आम्हाला सगळ्यांना, सगळ्यांचा पगार गेलाय 20-20, 30-30 हजार रुपये. कोणच्यात दम आहे एवढा? कोण ठेवल एवढे पैसे अकाउंटला?
एका एकाच्या नावावर किती किती अमाऊंट आहे?
छोट्यापासून मोठ्यापासून हजारापासून लाखापर्यंत अमाऊंट आहे.
लाखापर्यंत.
हजारापासून लाख, 5 लाख, 20 लाख पण आहे.
या प्रकरणी लोन घेतलेल्या कंपनीकडून नागरिकांना फोन येऊ लागल्याने एक एक तक्रारदार पुढे येऊन पोलीस तक्रार करीत आहेत. nirbhidshodhसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.